वाऱ्यास वेगात या, या सुखानो या, या सुखानो या, या सुखानो या, या सुखानो या. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, माणसाचं आयुष्य हे खाच खळग्याने भरलेलं आहे आणि हे मानवाचं आयुष्य म्हणजे काय आहे, एक बुद्धिबळाचा खेळ आहे. त्याला तो जिंकता आला पाहिजेल आहे. ज्याला हा खेळ जिंकता आला त्याचंच आयुष्य सुखकर होत असतं. पहा ना, आयुष्य म्हटलं की तिथं खाच खळगे असतातच, संकट असतातच, तर याच्यावर मात करता आली पाहिजेल आहे. आयुष्य ज्याला जगता येतं ना, आयुष्य जगणं ही एक कला आहे आणि ज्याला ही आयुष्य जगण्याची कला अवगत झालेली आहे ती व्यक्ती नेहमीच सुखी असते, कारण ती कोणत्याही दुःखाला कवटाळून बसत नाही, कोणत्याही काळाला कवटाळून बसत नाही, तर ते पाश ती मोकळे करत असते. पहा, ज्या व्यक्तीला कला समजलेली आहे जगण्याची, ती कोणत्याच पाशात अडकून राहत नाही. सगळे पाश ती असे सैल सोडलेले असतात तिने, मग कोणतेही असू दे, नात्याचे असू दे, अगर कोणतेही पाश असू दे, तिनं ते सैल सोडून दिलेले असतात. कारण पाश जेव्हा आवळले जातात तेव्हा तो प्रचंड त्रास होत असतो. त्यामुळे कोणत्याच पाशात अडकून राहायचं नाही, कोणत्याच मोहात अडकून राहायचं नाही, नाहीतर त्या व्यक्तीला त्रास होतो आणि मग जगणं अवघड होऊन जातं. पहा, जगत असताना आपणाला हजार प्रकारची माणसं भेटत असतात आणि या हजार प्रकारच्या माणसांपासून वेगवेगळे अनुभव येत असतात. ते अनुभव फक्त टिपून घ्यायचे असतात, अनुभव टिपून घ्यायचे असतात आणि आपण कसं जगायचं हे शिकायचं असतं. प्रत्येक व्यक्ती येते आणि प्रत्येक व्यक्ती काहीतरी आपणाला देऊन जात असते, चांगलं वाईट, बरं वाईट, खरं खोटं काही देऊन जात असते. पण कोणाकडून काय घ्यायचं कोणाकडून काय घ्यायचं नाही हे सुद्धा शिकता येणं गरजेचं आहे. आयुष्यात पहा ना, काही संकटं असतात, त्यालाही त्या संकटात गुरफटून राहायचं नाही. तो पाश आहे ना, तो आवळून घ्यायचा नाही संकटाचा, तो दुःखाचा पाश आवळून घ्यायचा नाही, तर तो सैल सोडायचा. त्याच्यातच त्याच्यातच गुंतून राहायचं नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं, आपण एकच विचार डोक्यात घेतो आणि दिवसभर नव्हे बराच काळ आपण एकच विचार घेऊन वावरत असतो आणि याचा परिणाम काय होतो, आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो आणि तो झालेला परिणाम दिसत असतो. आपणाला सुद्धा तो कळत असतो की आपल्यासोबत काय होत आहे ते. त्याच्यामुळं कोणत्याही विचारात गुंतून राहायचं नाही, तर तो विचार जो आहे ना तो असा सोडून द्यायचा असतो वाऱ्यावर, पाहू ज्यावेळचं त्यावेळेला असं बोलायचं असतं. कारण आपण पुढचा जर विचार करत राहिलो तरी त्रास होतो, पाठीमागचा विचार करत राहिलो तरी त्रास होतो, आजचा विचार करत राहिलो तरीही त्रास होतो. आणि विचारानं काय होतं, काहीच साध्य होत नाही. केवळ आणि केवळ आपण चिंतेत राहतो आणि ही चिंता माणसाला जिवंतपणे जाळत असते. चिता मेल्यावर जाळते, पण चिंता माणसाला जिवंतपणे जाळते. त्यामुळं त्या चिंतेत गुरफटून राहायचं नाही. कोणी काय बोललं, कोणी काय नाही बोललं, कोणी कसं बोललं, हे विचार डोक्यात घ्यायचे नाही. नाहीतर डोक्याचं खोकं व्हायला वेळ लागत नाही. कारण दिवसभरात हजार लोक कितीतरी भेटत असतात आणि कितीतरी सगळ्यांचं ऐकणं आणि प्रत्येकाचा विचार जर डोक्यात घेऊन बसलो आपण तर डोक्याचं अक्षरशः खोकं व्हायला वेळ लागत नाही, होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. कारण या डोक्यात जे चांगलं आहे ना तेवढंच भरायचं आहे, जे वाईट आहे ना ते फेकून द्यायचं आहे. ज्या पद्धतीनं अनावश्यक घटक आपल्या शरीरात साठले की शरीराला त्रास होतोच ना. उत्सर्जन ही क्रिया होणंसुद्धा गरजेचंच आहे ना. तर तशा पद्धतीनं वाईट विचारांचंसुद्धा उत्सर्जन होणं गरजेचं आहे. म्हणजे जगण्याची ही एक कला आहे आणि ती कला अवगत करणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं मग, आपणाला पावलोपावली त्रास होत असतो. त्याच्यामुळं या गोष्टीचा विचार करायचा नाही, अशा गोष्टी वेळीच सोडून द्यायचा आहे. आपण सावध व्हायचं आहे, सजग व्हायचं आहे आणि सतर्क राहायचं आहे की आपण ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत मनावर त्या अयोग्य आहेत असं आपण स्वतःलाच सांगायचं आहे. म्हणजे जगणं फार सोपं होऊन जातं. एखादी व्यक्ती आपण दुःखी पाहतो आणि उगीच मग दिवसभर आपल्या डोक्यात तोच विचार राहतो, अरे रे, त्या व्यक्तीसोबत असं कसं झालं, असं नको व्हायला पाहिजे होतं, त्या व्यक्तीला किती सहन करायला लागतं. म्हणजे हे विचार सतत आपण डोक्यात घेतो. ते विचार करण्यापेक्षा तिथं जाऊन मदत केलेली चांगली असते. त्यापेक्षा विचार करून काही साध्य होत नाही. त्याच्यामुळं जगणं ही एक कला आहे आणि ती कला अवगत करणं गरजेचं आहे. नाहीतर विनाकारण आपण त्रास स्वतःवरच ओढवून घेत असतो आणि आपणच आपलं नुकसान करत असतो. मग आर्थिक असेल, मानसिक असेल, सगळ्या प्रकारचं नुकसान, शारीरिक असेल, सगळ्या प्रकारचं नुकसान आपण स्वतःहूनच करून घेत असतो. त्यामुळे वेळीच सावध राहणं गरजेचं आहे. बरोबर आहे ना? पहा ना, इथं मला दोन ओळी सुचतात. दैव जाणिले कुणी हो, दैव जाणिले कुणी, लवांकुशाचा हलवी पाळणा, वनी वाल्मिकी मुनी हो, दैव जाणिले कुणी. मृग सोन्याचा जगी असंभव, तरी तयाला भुलले राघव, श्रीरामाला सतवून गेल्या माया शक्ती विनी हो, दैव जाणिले कुणी हो, निले कुणी. पहा ना, रामाला सुद्धा पहा, त्या शक्तिविनी त्या मोह माया सतवून गेल्या, रामाला कळलंच नाही. मग अशी गत आपलीसुद्धा होऊ शकते. मोह मायेमध्ये आपणही अडकून राहू शकतो. त्याच्यामुळे वेळीच सावरणंसुद्धा गरजेचं आहे. नाहीतर पहा, दैव आपण समजू शकत नाही ना, दैवात काय लिहून ठेवलेलं आहे. पण थोडं अलर्ट असेल तर जगणं सुखकर होईल ना. तर अवश्य आणि अवश्य प्रयत्न करा. चला, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा.